amravatiच्या राजापेठ मध्य झोन क्रमांक दोनमध्ये स्वच्छतेसाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मध्य झोन क्रमांक दोन राजापेठ अंतर्गत प्रभाग क्रमांक तेरा अंबापेठ गोरक्षणमध्ये विविध स्वच्छता उपक्रम राबवण्यात आले. मुख्य रस्त्यांवरून झाडू मारून स्वच्छता करण्यात आली, तसेच कचरा उचलण्यात आला. तारासाहेब बगीचा परिसरात मच्छर प्रतिबंधक फवारणी करण्यात आली. देवदत्तनगर भागात धुवारणीची कारवाई करण्यात आली. महानगरपालिका मुख्य कार्यालयामध्ये नियमित साफसफाई आणि कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. इमारतींच्या भिंतीवरील पान गुटख्यांचे डाग स्वच्छ करण्यात आले. गुटी प्लॉट व पन्नालाल नगर भागातील नाल्यांची सफाई करून घाण काढण्यात आली. चित्रा चौक ते मालवीय मार्ग या दरम्यानच्या परिसरात फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते व पानटपरी धारकांना डस्टबिन ठेवण्याबाबत नोटिसा देण्यात आल्या आहेत. तसेच प्लास्टिक पिशव्या व सांडपाणी रस्त्यावर न टाकण्याबाबत सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. संध्याकाळच्या सत्रात मिनी टिप्पर घंटागाडीच्या माध्यमातून मुख्य बाजारपेठेतील दुकानदार, आस्थापनाधारक, फळ व भाजीपाला विक्रेत्यांकडून नियमितपणे कचरा संकलन सुरू आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक सात जवाहर स्टेडियम परिसर येथील रस्त्याच्या बाजूला व डिव्हायडरवरील कचरा उचलण्याचं काम सुरू आहे.